दोन्ही डोळ्यांना अंध असलेल्या मु- मुलं हे चांगली बॉडी massage करतात आणि एकदा व्हिजिट करा. एवढं छान massage करतात की एक फ्रेश अनुभव येत आहे. आणि एकदा जर इथं माणूस आला तर इथं वारंवार व्हिजिट करणार हे नक्की आणि चार मित्रांना सांगणार हे नक्की. नमस्कार, मी मोरतोळे किशोर, पी के कलेक्शनचा ओनर. आपलं कापड लाईनमध्ये दुकान आहे. मला आहे ना मानव वेदना मुक्ती केंद्राबद्दल माझ्या मित्रांनी सांगितलं की बाबा इथं अं, दोन्ही डोळ्यांना अंध असलेल्या मु मुलं हे चांगली बॉडी massage करतात आणि एकदा व्हिजिट करा. मग त्या हिशोबाने मी काय केलं, इथं तुमच्या बुधोडा येथे असलेल्या मानव वेदना केंद्र मुक्ती केंद्रामध्ये व्हिजिट केली असता इथं मसाजचं एवढं चांगलं आहे, यांना ॲक्युप्रेशरचं एवढं चांगलं ज्ञान आहे. ते यांचे जे आहे ना अं, मानवी नसा जे आहेत हे यांच्या हाताच्या स्पर्शाने एवढं छानपैकी दबलेल्या नसा वगैरे एवढं छान massage करतात की एक फ्रेश अनुभव येत आहे. आणि एकदा जर इथं माणूस आला तर इथं वारंवार व्हिजिट करणार हे नक्की आणि चार मित्रांना सांगणार हे नक्की. यांची जाहिरात मी असं कुठं पाहिली नाही, म्हणजे त्यांचा अनुभव आहे. माउथ पब्लिसिटीवाले जास्त आहे यांचे. याच्या हिशोबाने सगळ्यांनी माझ्या हिशोबाने तर एकदा यावं. काही लोक कसं असतात, हे भीक मागून खाण्यापेक्षा हे जे करतात ना हे मानवासाठी एकदम असं आहे की यांनी माझं तर मत असं आहे की शंभर टक्के लोकांनी इथं यावं, एकदा मसाजाचा अनुभव घ्यावा. माझा जो अनुभव आहे, मी माझे मित्र कमीत कमी आतापासून माझे पन्नास मित्र घेऊन आलो इथे त्यांच्याकडे, तरी तसेच आता एका माझे या दिली हे माझा हे माझा मित्र आहेत, प्लस भाऊ पण आहेत. यांचं बसव कल्याणला आहे, हे कपड्याचे शॉपचेच व्यापारी आहेत. हे माझे मित्र सचिन शेटे, हे चाकूरचे व्यापारी आहेत, यांचं पण कपड्याचा व्यापार आहे चाकूरला. हे सगळे असं आमची टीम आहे. हे शुभम बावगे सर, या इकडे सर, हो, हे शुभम बावगे सर यांचं पण आहे ना साळेगल्लीमध्ये मोठा व्यापार आहे. हे सगळे असे व्यापारी म्हणजे आम्ही येतात, कंटिन्यू येतात, सतत येत राहतात.
मी जे आहे P K collection Basava Kalyan Karnataka state Bidar डिस्ट्रिक्टमधून आलेला आहे. माझे बोटं आणि पायाचे नसा हे जे आहे फक्त हे नखं असं दाबून बघून मला सांगितलं की तुम्हाला पित्ताचा त्रास आहे, अजून तुमचे पाय पिंढऱ्या ओढतात, हे कशामुळे होत आहे आणि तुम्ही का करता हो? की त्यांना महिन्याला एक वेळेस तर एक वेळेस बॉडी massage करून घेतात.
मी सचिन शेटे, राहणार आटोळा, तालुका चाकूर. अ, चाकूरला माझं शॉप आहे सत्यजित ड्रेसेस म्हणून. आमच्या मित्राने पी के शेटने आम्हाला सांगितले की बाबा असं लातूरच्या जवळपास एक अ, बुधोडा असे एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी massage सेंटर आहे. मग मला वाटलं की बाबा अंध व्यक्ती असं massage करतात, चला अनुभव घेऊ म्हणून आलो होतो इथं मी. मग लक्षात आलं की अंध व्यक्ती नसा बघून आपल्या शरीरामध्ये कुठले दुखणे आहेत ते सांगू शकतात. हे फर्स्ट टाईम मला अनुभव आला आणि इथं massage केल्यानंतर मला एवढं चांगलं वाटलं की बस अंगातलं एकदम मोकळं सक वाटलं, छान वाटलं. आणि माझं एक सांगणं आहे की जनतेला की बाबा सामाजिक कार्य करायचं असेल, आपण विविध प्रकारे करतो, पण अंध व्यक्तीसाठी मदत करण्यासाठी तुम्हाला जर खरंच वाटत असेल, मनातून तळमळ असेल की बाबा आपण कुठल्या अपंगाला किंवा अंध व्यक्तींना आपण मदत करावी म्हणून, तर शंभर टक्के इथं येऊन व्हिजिट करावे.
तसं माझा पण त्रास आहे ना, मला जर इथं येतोय तर माझ्या कमरेचा त्रास थोडासा कमी वाटतो, त्रास मुक्त होतात. इथं मानवाच्या वेदना ह्या पूर्णचा नाहीसा होतात हे मला माहीत आहे. त्या हिशोबाने आम्ही सगळेजण व्हिजिट व्हिजिट करतोय. तुम्ही पण येत राहा सगळेजण. All the best.